ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्तींना आधार द्या, त्यांची सेवा हीच ईश्वर सेवा. मरियाई सेवाधाम चॅरिटेबल ट्रस्ट आणि हेवन ओल्ड एज केअर सेंटरच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिकांची निस्वार्थ सेवाकार्य. आई बाबा हेच आपले आधी ईश्वर. संपादक सुभाष पटनाईक यांची वृद्धाश्रमाबद्दल विशेष स्टोरी. माणसांच्या अंगात काम करण्याची शक्ती असेल तोपर्यंत तो कुटुंबासाठी कष्ट करून परिवाराचे उदरनिर्वाह करत असतो. मग ती महिला असो अथवा कुणी पुरुष व्यक्ती असो, जेव्हा शरीर निरोगी तेव्हा तो जग जिंकण्यासाठी जीवाचे रान करत धडपडत असतो. जगण्यासाठी जीवनाशी संघर्ष करत असताना एखाद्या व्यक्तीला अपंगत्व आले किंवा कष्ट करता करता वार्धक्य आले तेव्हा ज्येष्ठ नागरिक, म्हातारा, म्हातारी, अपंग अशी त्यांना मानसिक व शारीरिक दृष्ट्या पदवी बहाल केली जाते, त्यांची टिंगल उडविली जाते. आजच्या आधुनिक युगात आपल्याच कुटुंबातील ज्येष्ठांची काळजी घेणे हे अवघड झाले आहे. महागाई, बेरोजगारी, कधी कधी नवरा बायको नोकरी व्यवसाय करीत असल्याने वार्धक्य आलेल्या आपल्याच आई वडिलांना सांभाळणे होत नाही. तेव्हा एकच मार्ग म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी वृद्धाश्रमाचा आधार. अनेक ठिकाणी समाजसेविका महिला भगिनी वृद्धाश्रमाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांची निस्वार्थ सेवा केली जात आहे. भांडूप, गावदेवी, विठ्ठल मंदिर शेजारी मरियाई सेवाधाम चॅरिटेबल ट्रस्ट आणि Heaven Old Age Care Centre च्या संयुक्त विद्यमाने गेल्या चार वर्षापासून ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, दिव्यांग, निराधार, बेघर व्यक्तींची निस्वार्थ सेवा केली जात आहे. मरियाई सेवाधाम चॅरिटेबल ट्रस्टच्या फाउंडर सर्वेसर्वा सौ पद्मा सुनील जाधव तसेच Heaven Old Age Care Centre च्या संचालिका डॉक्टर सौ श्रद्धा आर जाधव त्यांचे सहकारी सेवक डॉक्टर जितेश एम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनुभवी नर्स, वॉर्ड बॉय, महिला सेवक ज्येष्ठ नागरिकांची चोवीस तास काळजी घेत आहेत. पाहुयात Janalay Express Live चोवीस न्यूज माध्यमातून घेतलेला हेवन वृद्धाश्रमाचा हा खास आढावा.
काय नाव तुमचं?
देवीदास ज्ञानो आमने.
हां,
देवीदास ज्ञानो आमने.
कधी आले इथे तुम्ही?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष इथेच आहे. दोन वर्षापासून. काय झालं तुमच्या पायाला? ते पाय दोन
डायबिटीस.
डायबिटीस झालं, मग डॉक्टरने कापून टाकले का ते? मग तुम्हाला असं वाटते की मला चालायचं आहे, बाहेर निघायचं आहे?
इच्छा आहे, बाहेर जायचं आहे.
हां. तुम्ही काय काम करायचे?
महाराज धंदा करतो भांडूप पोलीस स्टेशन.
अच्छा अच्छा, भांडूप स्टेशनजवळ.
Police station.
होय. पण तुम्हाला इच्छा आहे की परत मला धंदा, मला परत तो दिवस आठवतो, कसं करायचं आहे. तुमची इच्छा आहे की बाहेर जायचं आहे मला. मग श्रद्धा मॅडम म्हणाले ना तुम्हाला आता ते प्रयत्न करणार. मग कुठे बसणार तुम्ही? जाणार हरकत?
हां, भांडूप पोलीस.
मोठा डीमार्ट.
व्यवसाय करायचा आहे. हं.
नाही, सगळ्यांना मी धन्यवाद करतो.
दो
मी धन्यवाद करतो, त्यांनी मला चांगलं केलं, चांगलं ठेवलं.
हं. तुमचं पायाचं हे आता तुम्हाला कसं जाता तुम्ही बाहेर इकडे? असंच उतरून जाता का असं? हं. पण तुम्हाला इथे आराम आहे ना, पण तुम्हाला का वाटते की मला स्वतःच्या स्वबळावर करायचं आहे?
मला नाही स्वतःचं म्हणजे दोन पैसे कमवून म्हणजे क- काही खाऊशी वाटलं तर असं म्हणजे अशी इच्छा आहे.
हां, मग तुम्हाला आवडत नाही बसून?
स्वतः स्वतःच्या मेहनतीचं खायचं असं मला वाटतं.
अच्छा, बसून राहायचं तुम्हाला आवडत नाही, स्वकष्ट करायचं आहे तुम्हाला. इथे आरामात सर्व मिळतो, पण तुम्हाला वाटते मी स्वतः करेल.
हां.
तो दिवस आठवतो तुम्हाला परत. श्रद्धा मॅडम बोलले.
खरं सांग, मग स्वप्नही पडतं मला बाबा.
इथे जेवण वगैरे कसं मिळतं?
हा, आहे व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हम्म.
तुम्हाला जेवण आवडतं? बाकी हे आता व्यवस्थित झालेलं आहे, सर्व व्यवस्थित आहे. लवकरात लवकर आपण पाय लावून देऊ आणि पाय लावून झाल्यानंतर तुम्ही स्व स्वतःच्या पायावर उभं राहून तुम्ही चालू शकता. एवढं आपलं करण्याचं मी जबाबदारी जी घेतलेली आहे ती मी पूर्ण करून देणार. हा माझा प्रॉमिस आहे, वादा आहे. हां, तेवढं मी चालत तुम्हाला बाहेर पाठवणार आणि मग तुम्ही तुमचं जे काही धंदा पाणी आहे ते तुम्ही चालू करू शकता. ठीक आहे, चला.
क्या आपका नाम क्या है?
रविंद्र कुमार,
कहाँ से आए?
तमिलनाडु से।
तमिलनाडु से आए आप?
हाँ,
कितना दिन हुआ यहाँ पे?
इधर के दो दो अढ़ाई महीना हो गया।
कैसा लगता है आपको इधर?
अच्छा लगता है।
ये मैडम भी है, वो मैडम भी है, देखभाल होता है ना तुम्हारा? और तुम्हारा फैमिली किधर है?
हाँ,
तमिलनाडु में।
फैमिली बोले तो भाई है,
कहाँ रहते हैं भाई?
भांडुप में रहते।
भांडण में. उन
हमेशा मोहब्बत करते हैं अपना ऊपर, हमेशा मेरे को वादा भी किया है।
हम्म. जीसस दिखते हैं आपको?
हाँ, दिखता है, बात भी करते हैं।
क्या बोलते हैं आपको जीसस?
क्या बोलते हैं, जो मांगेगा वो देगा तेरे को।
इधर आने के बाद क्या लगा जीसस के सामने?
अच्छा लगा, इधर आते जाते रहते हैं।
जीसस ने क्या बताया? हाँ, क्या बोलते जीसस?
हाँ, पंद्रह दिन में, दस दिन में थोड़ा भी कपट नहीं करके खुश होके गए,
हम्म.
इसी में खुश है मैं भी।
आप चर्च में जाते थे ना पहला, तो अभी जाने नहीं, प्रभु आपको मिलने आता है।
पहले जाता था,
जब चर्च में
पहले भी आता था, अभी भी आता है।
नहीं, आप चर्च में जाते प्रभु को मिलने, अभी इधर आए तो प्रभु आपको मिल रहा है.
हाँ हाँ, मिलने के
हाँ, कितने बार आए आपको मिलने?
ऐसे तीन चार बार आया है, पंद्रह दिन में एक बार आता ही है, नज़र रखते ही मेरे को।
हम्म
ये भी बात करते हैं, थोड़ा भी कपट नहीं करके खुश हो गए वो।
हम्म.
हाँ,
क्या बताया ऐसा एक्सक्लूसिव क्या बताया आपको जीसस?
थोड़ा भी कपट नहीं करके खुश हो गए, उसमें मैं भी खुश हूँ।
अच्छा,
ऊपर वाला सर्टिफिकेट दिया है तो बस हो गया ना.
आनंद आहे, खुशी आहे आपको.
हम्म.
काय वाटते तुम्हाला इथे? हां, ओके. हां, मग तुम्ही तुम्ही इथे आले, कसं वाटते तुम्हाला इथे? हॅपी आहे ना? अच्छा.
सुनीता कृष्णा राणी.
कधी आले इकडे?
हा.
कधी आले इकडे तुम्ही?
मग परत आले.
बरं वाटते तुम्हाला?
बरं वाटतं.
आनंद आहे?
हां.
आणि काय सांगू शकता तुम्ही?
काय नाही.
तुमचं परिवार कुठे आहे?
इथंच आहे.
इथेच आहे.
हो.
जेवलेत?
गावाला पण आहे.
कोणतं गाव तुमचं?
आमचा
कोकण.
केन्ना केन्ना.
केना केना, अच्छा.
आणि बेलसई आमचा गाव.
बेलसई. आनंदी आहात ना?
हं. बेलसई पण माणसं चांगली आहेत.
चांगलं आहे ना?
मूर्ती चांगली असते.
बरं वाटते तुम्हाला?
हो, बरं वाटतं.
सर्व देखभाल होते तुमची, बरोबर?
हां हां.
काय तुमचं?
तारा उनाजी भरडे.
कसे आहे तुम्ही इथे?
मस्त.
तुम्ही बाहेर जाता का कधी कधी?
हो, संगतला जाऊन आलो.
काय करता तुम्ही? तुम्हाला देवाचं वेड आहे जास्त तुम्हाला.
हां, मग तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला मला जन्म घालणारा एकच आहे म्हणून.
कोण?
देव.
कोण देव?
देव सर्वाचा विश्वाचा मालक. त्याच्यानंतर आपण सगळे देव बनवले, सगळ्यांनी भक्ती केली, रामाने भक्ती केली. हं? आता आपण हा, मग
मग तुम्ही जाता भेटायला देवाला? कुठे कुठे जाता देवाला भेटायला?
आज दादरला जाऊन आले, दादरला.
दादरला.
काल चेंबूरला जाऊन आले.
आध्यात्मिक आहात तुम्ही?
निरंकारी.
निरंकारी, निरंकारी आध्यात्मिक करता ना तुम्ही? इकडे कसं वाटतं तुम्हाला आता?
मस्त.
मस्त म्हणजे काय? कसं मस्त?
मस्त म्हणजे चांगलं सगळ्या.
खाऊन पिऊन सुखी आहात?
अहो, म्हणजे का खाण्यापेक्षा सगळ्यांचं प्रेम पाहिजे.
प्रेम आहे ते भरपूर.
हे हे आता म- जरी मॅडम मॅडम जरी इथली असली तरी माझी श्रद्धा.
कोण मॅडम? नाव काय मॅडमचं?
ती जरी म- असलं त्यांचा त्यांना विचारा तुझी.
अच्छा, आणि यांचं नाव काय? <laughs> काय वाटते तुम्हाला इथे?
खरंच चांगलं आहे आणि आशीर्वाद द्या जेणेकरून अजून चांगलं होऊ दे. स्वच्छ.
नमस्कार, मी डॉक्टर जितेश जाधव. अं, मी गेल्या तीन साडेतीन वर्षापासून ओल्ड एज होममध्ये म्हणजे कार्यरत आहे.
Heaven heaven old age home.
Heaven old age care सेंटरमध्ये कार्यरत आहे.
हं.
त्यांच्या ओनर श्रद्धा म- जाधव आणि मी जितेश जाधव. तर ॲक्च्युली सांगायचं झालं तर थोडक्यातच अं, म्हणजे की यांच्यासोबत काम करून मला खूप आपुलकी म्हणजे वाटते, कारण का आपल्या म्हणजे आपल्यासारखं कोणतरी इकडे आहे, म्हणजे आपले आईवडील आहेत स्वतः, असं मला अं, वाटायला लागलं आहे आता तीन वर्षा तीन वर्षापर्यंत. आणि पुढे पण असंच काहीतरी आपल्याला पुढे ह्याच्यापेक्षा पण मोठं करायचं आहे आणि यांचे आशीर्वाद अजून आम्हाला लागू देत अं, असं मला.
तुमचा अनुभव काय आहे ते अनुभव?
अनुभव म्हणजे हां, येस, हां.
तुम्ही यांच्यामध्ये मिसळता ना, तुम्ही देखभाल करता, त्यांना त्रास होतो तर जाता, तर काय असं वाटलं की काय वाटते तुम्हाला त्याबद्दल?
त्याबद्दल हेच वाटतं की कुठे ना कुठेतरी ह्यांना प्रेम पाहिजे आणि ते प्रेम आपण पोचवण्याचा प्रयत्न करतो त्यांच्यापर्यंत, एवढंच. कारण त्यांना प्रेमाचा एक अ, बोलतात ना, प्रेमाची भाव पाहिजे असते, प्रेमाची माया पाहिजे असते, ती त्यांना भेटत नाही ॲक्च्युली ह्या वृद्धांना. आणि वृद्ध म्हणजे एक लहान मुलंच आहे, तर त्या लहान मुलांना कसं आपण प्रेम देतो तेव्हा ते आपुल आपलेसे होतात. तसेच ह्यांना पण आपण प्रेमाची गोड दोन शब्द किंवा प्रेमाने भरवलेला घास किंवा इतर काही त्यांच्या प्रेमाची वागणूक केली का ते आपलेसे होऊन जातात असंच, आणि तेवढाच भाव आपल्याला चांगला वाटतो.
नमस्कार ताई.
नमस्कार.
काय तुमचं नाव?
माझं नाव पद्मा सुनील जाधव.
हं.
आणि मी मरियाई सेवाधाम चॅरिटेबल ट्रस्टची संस्थापिका आहे.
हं.
आणि आमच्या इथे जे श्रद्धा मॅडम आहेत त्यांचं ओल्ड एज होम आमचं आहे आणि हेवन ओल्ड एज होम आम्ही दोघी मिळून इथे कंबाईनमध्ये चालवतो.
हेवन हं.
इथले सर्व वृद्ध आहेत, त्यांची काळजी वगैरे सर्व घेणं, त्यांची देखरेख करणं आमच्या श्रद्धा मॅडम करतात.
हं.
त्यांच्या हाताखाली सर्व पेशंट वगैरे देखरेख, स्टाफ वगैरे सर्व त्या सांभाळतात. आणि एवढा भार त्यांच्यावरती आहे कामाचा की खूप, आणि चांगल्या पद्धतीने काम करतात.
त्यांना अनुभव पण आहे तसा.
त्यांना भरपूर अनुभव आहेत कामाचा.
जवळजवळ आज चार पाच वर्षापासून ते हे करतात. दहा वर्ष आले असेल त्यांना याच्यामध्ये.
हो, त्यांना दहा पंधरा वर्षापासून या सर्व कामाचा अनुभव आहे, म्हणून आम्ही दोघे मिळून हे सर्व करतो आणि सर्वात जास्त त्याच मेहनत घेतो.
तुम्ही येत जात असता इथे.
हो, मी येऊन जाऊन इथे असते, पण सर्व कारभार त्या सांभाळतात.
आज एक विशेष कार्यक्रम, तुमची भेट झाली तुमची आज.
हो.
आज तुम्ही जरी एक संस्थाचे संचालक आहात तुम्ही मर्याईचे, पण आज पाहुणे आहेत, प्रमुख पाहुणे आहेत तुम्ही आज इथे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले. आणि विशेष म्हणजे मला बरं वाटलं की तुम्ही विचारपूस केली आता यांची.
हो.
पेशंटबद्दल काय वाटतं इकडच्या लोकांच्या ज्येष्ठ?
पेशंटबद्दल पेशंटबद्दल पेशंटची कुठलीही तक्रार नाही आहे आणि त्या खूप छानपैकी काम करतात आणि त्यांची देखभाल वगैरे करतात. म्हणजे त्यांचं औषध देणं, त्यांची देखभाल करणं किंवा त्यांना वेळेवर जेवण वगैरे सर्व व्यवस्थित आहे. त्यांना पेशंटची पण खूप छान देखभाल आहे, कुठल्याही प्रकारची तक्रार नाही आहे. समाजसेवा आणि हाच माझा श्वास आहे.
हं.
म्हणजे की आमचे श्रद्धा मॅडम आणि मी आम्ही एकजुटीने यासाठी झालो की आपल्याला समाजात हे काहीतरी करायचं आहे आणि आम्ही करतोय आणि भविष्यात म्हणजे आम्ही हे करतच राहणार.
मग तुम्हाला कसं सुचलं की हे आपण एक वृद्धाश्रम चालूया? मग काय लोक आज त्यांना वाटते की आपण एक बिल्डर व्हावं, मालकीण व्हावं, किंवा आपली मला मालकीण म्हणून कोणी बोलवलं पाहिजे, मला मी माझी इमारत बांधेल त्याच्यामध्ये मला अरे बिल्डर मॅडम आले असं वाटते की मोठे मोठे कंपन्या खोलतात. पण तुम्ही एक सेवा करण्याचा ध्येय घेतला एक वेळ, कसं वाटलं तुम्हाला हे?
असं वाटतं की जसे आमच्या आईवडिलांकडून आम्हाला प्रेरणा मिळालेली आहे की समाजसेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे.
ईश्वर सेवा. हां.
त्या कारणाने आपल्याला बाकी मोठ्या होण्याच्या अपेक्षा नव्हत्या, फक्त समाजसेवा करावी आणि हे तर सर्वच करतात, बिल्डरची कामं, पैसा घेणं, सर्व करणं, मग हे बाकीचे कामं कोण करणार? या ध्येयाने म्हटलं आपण समाजसेवाच करूया, हेच आपल्याला म्हणजे लहानपणापासून आवड होती.
तुम्हाला नारी शक्ती पण अवॉर्ड मिळालेला आहे आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही महिलांना काय सांगू शकता संदेश या माध्यमातून?
महिलांना माझं एवढं सांगण्याचं ध्येय आहे की त्यांनी पण असंच काहीतरी कार्य करावं, आपले मुलं बाळं यातच गुंतून न राहता बाहेरचं पण जग बघावं, बाहेर पण आपली कोणाला तरी गरज आहे, काहीतरी सेवा द्यावी, हेच मी सांगू इच्छिते.
नमस्कार, मी Shraddha Jadhav, Heaven old age care सेंटरची संचालिका.
हे चालवता चालवता आत्ता मला गेले चार वर्ष झालेली आहेत आणि चार वर्षामध्ये अनुभव हेच आलेला आहे की आपल्याकडे मुंबईमध्ये बाहेर ठिकाणी वगैरे डेमेन्शिया, अल्झायमर, पार्किन्सन ह्याची संख्या खूप वाढलेली आहे आणि वृद्धांना हे गरजेचं आहे की इथे आपण केअर सेंटर टाकलेलं आहे. काही जणांची मेन विचार असे असतात की काही काही जणांचे विचार असे आहेत की वृद्धाश्रम म्हणजे काय, वृद्धाश्रम. पण वृद्धाश्रमाच्या ऐवजी मी केअर सेंटर टाकलेलं आहे. हो, Heaven old age care centre असं नाव दिलेलं आहे. कारण आजकाल वृद्ध झाल्यानंतर त्यांना काहीतरी इन्फेक्शन, विकनेसपणा ह्या सगळ्या गोष्टी चालू होतात. मेंदूचा एक प्रकार आहे की एक डेमेन्शिया एक प्रकार आहे, अल्झायमर आहे, पार्किन्सन आहे, ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे त्यांना लागू होतात. विसर पडतो, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आहेतच. मग त्याच्या बदल्यावर आपल्याला त्यांचं मेंटेन बघायचं आहे की वृद्ध झालेत पण त्यांचं बी पी मेंटेन आहे की नाही, शुगर व्यवस्थित आहे की नाही, सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांच्यावर लक्ष द्यायचं आहे. त्यामुळेच मी इथे जे काय चालू केलेलं आहे ते ट्वेंटी फोर आवर्स आपल्याकडे सिस्टर आहेत, वॉर्डबॉय आहे, मावशी आहे, प्लस डॉक्टर व्हिजिटसुद्धा मी ठेवलेली आहे, जेणेकरून त्यांचं जे काय आहे आजारपण ते आपल्याला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवता येईल. हेच आहे आपलं चालू करण्याचं कारण.
तुम्ही मेडिकल लाईनमध्ये असल्यामुळे तुम्हाला चांगला अनुभव आहे. तुम्ही अ, त्याबद्दल अभ्यास पण केलेला आहे, नर्सचं केलेलं आहे का असं तुम्ही?
हो, मी ॲक्च्युली मी मेडिकल लाईनमधून आहे, ऑर्थोमधून मी होते आणि ओ टी असिस्टंट असल्यामुळे मला त्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. एमर्जन्सी पेशंटला आपल्याला काय करायचं आहे, एमर्जन्सीमध्ये आपल्याला कोणते इक्विपमेंट्स लागणार आहेत, ऑक्सिजन आहे, नेब्युलायझर आहे, सक्शन आहे, या सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी स्टॉकमध्ये ठेवलेल्या आहेत की एमर्जन्सीमध्ये जर लागलं तर ऑक्सिजन एखाद्या पेशंटला आपल्याला देता येईल. ह्या सगळ्या गोष्टीची काळजीपूर्वक आपण काळजी घेतलेली आहे. आणि जसं मी सांगितलं तुम्हाला की वॉर्डबॉय मावशी तर आहेतच, ट्वेंटी फोर आवर्स सिस्टर आणि डॉक्टरसुद्धा आहेत आपल्याकडे, जेणेकरून त्यांना ते फायदेशीर आहे. आणि माझा अनुभव असतो की जेवढं होईल तेवढं पेशंटला शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला सांभाळ करायचं आहे आणि त्यासाठी मेडिकल लाईनमध्ये असल्यामुळे मला तो एक बेनिफिट मिळतो. एक माझ्यासाठी एक चांगला आहे अनुभव की त्यांचं जे काय व्हायच्या अगोदर आहे ते मी ओळखू शकते, फेस रिडिंग करू शकते, त्यांच्या चेहऱ्यावरनं ओळखू शकते की त्यांना काय त्रास होतो आहे.
श्रद्धा मॅडम, तुम्ही अ, चांगलाच अनुभव घेतलेला आहे, तुम्ही आता सांगितलं मला. तुमच्या अनुभवातून जे तुम्हाला अनुभव मिळाले यांच्याबद्दल सेवा करण्यात, तर तुम्ही इतर जे ट्रस्टी आहेत किंवा सेवा करणारे महिलांची किंवा आपल्या आईवडिलांची सेवा करतात, घरी असो किंवा बाहेर असो, त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता, म्हणजे काय सांगू शकता त्याबद्दल?
मी एकच सांगण्याचा प्रयत्न करते की वृद्धाश्रम करताय ठीक आहे, पण त्यांच्याबद्दल माहिती घ्या, त्यांच्याबद्दल मेडिकल माहिती घ्या. त्यांना वृद्ध म्हणून नुसतं बेडवर झोपवायचं नाही आहे, तर त्यांना आपल्याला ट्रीटमेंटसुद्धा द्यायची आहे. त्यांची जी काय आहे निगा आपल्याला त्यांची स्वच्छता मेंटेन करायची आहे. आणि वृद्धाश्रम नुसतं खोलू नका, तर त्याच्यामध्ये बेसिक इन्स्ट्रुमेंट ठेवा, जेणेकरून एखाद्याचा जीव वाचवू शकतो आपण. मी प्रत्येकाला रिक्वेस्ट करेन.